बरं झालं पक्ष फुटला, स्वतःच्या बायकोच्या गाडीत बंदूक ठेवणाऱ्या व्यक्तीसोबत मी काम करू शकले नसते, सुप्रिया सुळेंचा धनंजय मुंडे यांच्यावर हल्लाबोल. धनंजय मुंडे यांच्या विरोधात ते पक्षात असताना माझी लढाई सुरू होती. मला कधी कधी वाटतं की बरं झालं असा पक्ष फुटला, कारण या सगळ्या प्रकारानंतर एकतर ते तरी या पक्षात राहिले असते किंवा मी तरी. जिथे हा माणूस असेल त्या पक्षात मी काम करू शकत नाही. ते पक्षात असताना माझी त्यांच्या विरोधात लढाई सुरू होती, असं वक्तव्य शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या आढावा बैठकीत त्या बोलत होत्या आणि सुप्रिया सुळे यांची या कार्यक्रमातील ऑफ the record भाषणाची ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर व्हायरल होते आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये सुप्रिया सुळे यांनी अनेक धक्कादायक वक्तव्य केलेली आहेत. सुप्रिया सुळे यांनी धनंजय मुंडे यांचे थेट नाव घेता म्हटलं आहे की जो माणूस स्वतःची पत्नी, मुलांची आई असलेल्या महिलेच्या गाडीत बंदूक ठेवू शकतो अशा पुरुषासोबत मी काम करू शकत नाही. मी आज याबाबत पहिल्यांदा बोलते आहे. मी विरोधी पक्षात आयुष्य काढेन पण नैतिकता सोडणार नाही. माझं घर कंत्राटाच्या पैशांवर चालत नाही, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. बीड येथील संतोष देशमुख आणि महादेव मुंडे यांच्या घरी भेट देऊन एकदा तरी जाऊन या, तुम्हाला काय कळेल की काय परिस्थिती आहे. महादेव मुंडेंच्या पत्नीने मला विचारलं की या सगळ्यात माझ्या लेकरांची काय चूक होती, या प्रश्नावर मी काय उत्तर देणार. संतोष देशमुख यांच्या घरी गेले होते तेव्हा त्यांच्या आईने माझा हात धरला होता. आम्हाला न्याय देशील असा शब्द दे सुप्रिया असं म्हटलं आणि मी त्यांना संतोष देशमुख यांना न्याय देण्याचा शब्द देऊन आले, असं सुप्रिया सुळे यांनी आपल्या भाषणात म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.